महाराष्ट्रातील येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकीमध्ये होणारी पक्षांची रस्सीखेच आणि घोडदौड. मागच्या व्हिडिओत आपण Beed नगरपालिकेबद्दल बोललो. नेमका Beed नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून कोणता पक्ष कोणाला पुढे करेल याच्याबद्दल बोललो आणि बीडमधलं सगळं राजकीय वातावरण बीडमधल्या सामान्य जनतेला माहिती आहे, कोण कोणावर कोरघोडी करतंय सगळ्या बीडला माहिती आहे आणि याच्याबद्दल आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये फार जास्त सविस्तर बोलणार आहोत. पण बीडमध्ये आणखीन एक गोष्ट होते, MIM Asaduddin ओवेसीचं MIM हे स्वतंत्र लढत आहे आणि तिसरी आघाडी. या जर सगळ्या गोष्टी झाल्या तर मात्र प्रस्थापितांना त्यानुसारच विवेचना करावं लागेल, कारण मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाजाचं मतदान बीडमध्ये जास्त आहे. याचाच पुढचा भाग म्हणून आज आपण गेवराईबद्दल बोलतोय आणि गेवराई मतदारसंघामध्ये नेमकं काय होतंय याच्याबद्दल विश्लेषण
तालुक्यामध्ये maratha नेते प्रबळ आहेत आणि maratha मतदार प्लस OBC मतदार, OBC मतदार हा आता प्रामुख्याने कोणाकडे झुकतो याकडे सगळ्या राजकीय लोकांचे लक्ष आहे.
आयुब बागवान यांनी केलंय. त्या संदर्भात आज आपण गेवराईचा आढावा घेऊ. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. गेवराईच्या निवडणुकीचा जर विचार करायचा म्हणलं तर नगरपालिकेची निवडणूक ही एक गोष्ट, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही गोष्ट, कारण नगरपालिका एका गटाच्या ताब्यात आहे तर जिल्हा परिषद पंचायत समिती ही याच्यामध्ये दुसऱ्या गटाचं प्राबल्य आहे आणि त्या विवरचनेचा छोटासा भाग म्हणजे महेश दाभाडे आणि badamrao pandit हे जे समीकरण जुळतंय या समीकरणाला या निवडणुकीमध्ये फार मोठं महत्त्व राहणार आहे. आणि याच्याच बरोबर आणखीन एक घडामोड गेवराईमध्ये होते. बाळराजे पवार, लक्ष्मण पवार मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं भाजपवर नाराज होते, पण आता ते नाराजी कुठेतरी दूर होते.
भारतीय जनता पार्टीची बैठक झाली आहे. माजी आमदार ॲडव्होकेट लक्ष्मण पवार यांनी राजकीय विजनवास घेतल्यानंतर त्यांचे बंधू बाळराजे पवार आता भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झालेले आहेत. त्या अनुषंगाने झालेल्या बैठकीमध्ये बाळराजे पवार यांना भाजप पक्षश्रेष्ठीनं आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी ताकद देण्याचं ठरवले आहे.
गेवराई शहराचा जर विकास म्हणायचं म्हणलं तर गेवराईमध्ये स्विमिंग पूल असू द्या, गेवराईमध्ये नाट्यगृह असू द्या, गेवराईमधील विविध भागांचा विकास असू द्या, या सगळ्या गोष्टी मात्र बाळराजे पवार यांच्या व्हिजनमुळे झालेल्या आहेत. पण याच्याच जोडीला मात्र सध्याचे आमदार विजयसिंह पंडित यांनी मात्र आमदारकी मिळाल्यापासून गेवराई मतदारसंघामध्ये जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि प्रत्येक कामाला वैयक्तिक लक्ष देऊन ते विकास कामं करत आहेत. बाजू दोन्ही बरोबर आहेत असं दिसतंय आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने आपली बाजू राखण्यासाठी आणि आपल्या ताब्यात जी संस्था नाही ते घेण्यासाठी प्रयत्न करेल. आणि याच्याच जोडीला आणखीन एक गोष्ट होते,
माजी मंत्री badamrao pandit ही या निवडणुकीत उतरतील पण ते बहुधा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी तयारीत असल्याने बाळराजे पवार यांना मदत करतील.
आणि याच्याच बरोबर बाळराजे पवार आणि badamrao pandit यांच्यामध्ये एक समीकरण ठरलंय. बाळराजे पवार हे नगरपालिकेसाठीचे स्वतःचे उमेदवार उभा करतील, तर badamrao pandit पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी स्वतःचे जास्तीत जास्त उमेदवार उभा करतील आणि दोघं जण एकमेकाला मदत करतील असं दिसतं. याची जर दुसरी बाजू म्हणलं तर महेश दाभाडे.
गेल्या अनेक वर्षापासून अमरसिंह पंडित नगरपालिका आपल्या ताब्यात घेण्याचं स्वप्न पाहत आहेत, परंतु शहरवासियांनी त्यांच्या ताब्यात ही नगरपालिका दिली नाही. आजच्या या परिस्थितीमध्ये माजी आमदार अमरसिंह पंडित आणि विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांनी नगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत आणि या एक प्रयत्नाचा भाग म्हणूनच माजी नगराध्यक्ष महेश दाभाडे, जे maratha योद्धा मनोज जरांगे दादा पाटील यांच्यासोबत पूर्ण राज्यामध्ये maratha आरक्षणासाठी सक्रिय होते, त्यांना पंडित पवारनंतर पर्याय म्हणून तालुका पाहत होता. त्यांनी अशातच अलीकडच्या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी माजी आमदार अमरसिंह पंडित गटामध्ये प्रवेश केला.
महेश दाभाडे यांनी स्वतःची ताकद जर वेगळी हालचाल करून वापरली असती तर मात्र चित्र वेगळं दिसलं असतं, असं मात्र जनतेतून बोललं जात आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये अमरसिंह पंडित आणि vijayraje pandit यांचा दबदबा, यांचं वर्चस्व आहे. त्यांची कार्यकर्त्यांची खूप मोठी फळी आहे आणि हे सगळे एका दिलाने काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळं त्या ठिकाणी नेमकं त्यांना वरचढ कसं व्हायचं, त्यांचा पराभव कसा करायचा आणि हे सगळं आपल्या ताब्यात कसं घ्यायचं, याच्यासाठी मात्र badamrao pandit यांना फार मोठी कसरत करावी लागणार आहे. ठीक आहे, त्यांच्यासाठी एक थोडीशी जमेची बाजू म्हणजे बाळराजे पवार हे त्यांच्या साथीला आहेत आणि त्या गोष्टीचा त्यांना फायदाच होईल. आणि त्याच्याच उलट नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी, नगराध्यक्ष आपला बनवण्यासाठी मात्र अमरसिंह पंडित, vijayraje pandit आणि दाभाडे या तिघांना एकत्र मोठ बांधून मेहनत करावी लागणार आहे आणि नगरपालिका स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी रस्सीखेच करावी लागेल. हे सगळं जरी चित्र असतं समोर तरी मात्र सुज्ञ नागरिक हुशार आहेत. सुज्ञ नागरिकांना आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मायबाप म्हणून मदत केली, जे सर्व संकटात धावून आले, जो नेता सहज आणि एकदम चलता चलता भेटतो, अशा नेत्यांचा विचार मात्र गेवराईकर करतील असं गेवराईकरांनी आमच्या वार्ताहराशी बोलताना सांगितलं.
रस्सीखेच मोठी आहे आणि त्याच्याचबरोबर जाती समीकरणाचा जर विचार केला तर गेवराईमध्ये maratha मतदान 1 नंबरवर आहे. ओबीसी आणि ओबीसी मुस्लिम यांचा जर गट्टा केला तर ओबीसी ओबीसी मुस्लिम हे मतदान नंबर 2वर आहे, इतर मुस्लिम हे मतदान 3 नंबरवर आहे. पण याचबरोबर अल्प अत्यल्प समाजातील मतदान मात्र जसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरलं बऱ्याच ठिकाणी, तसंच या लोकल निवडणुकीमध्ये पण निर्णायक ठरणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक उमेदवाराला मात्र कुठलाही मतदार नाराज होऊ नये याची पूर्ण काळजी घ्यावी लागेल. असं चित्र दिसतंय की गेवराईमधली लढत ही अटीतटीची होणार आहे. पुढं फॉर्म भरले जातील, तारीख डिक्लेअर झाल्यानंतर त्याच्यानंतर पुढचं सगळं कसं वातावरण होईल हे मात्र पुढचा येणारा काळच ठरवणार आहे. आता आपण प्रत्येक नगरपालिका पंचायत समितीचं अवलोकन करतोय आणि पुढचा काळ जसंच निवडणूक जाहीर होईल, निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील, फॉर्म भरले जातील, त्याच्यानंतर मात्र लोकप्रश्न टीम प्रत्येक तालुक्यात जाईल आणि त्या तालुक्यातील सामान्य मतदार तसेच विविध पक्षाचे कार्यकर्ते यांना बोलून खऱ्या भावना जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.